श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे आठ या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण सप्तमी, रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, महिला विभाग, दिनांक बावीस दहा एकोणीसशे एकोणनव्वद, बैठक क्रमांक पाच. या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, द्रौपदी वस्त्रहरण जेव्हा झालं तेव्हा श्रीकृष्णाने काही द्रौपदीला सांगितलं नव्हतं की तुझं आता वस्त्रहरण होणार आहे, होऊ दे, मी तुझ्या पाठीशी आहे, असं न सांगता सुद्धा द्रौपदी मात्र श्रीकृष्णाचा धावा करीत होती. आणि आता कुठल्या प्रसंगाला आपल्याला तोंड द्यायची वेळ येईल असे विचार तिच्या मनात निश्चितपणे होते. हा हा म्हणता द्रौपदी वस्त्रहरण झालं आणि भगवान श्रीकृष्णानं अनंत वस्त्र तिला पुरवली. आणि शेवटचं असं एक वस्त्र होतं की ज्या वस्त्रातून तेज बाहेर पडलं आणि कौरवांचे डोळे दिपले. कौरवांनी हा नाद सोडून दिला आणि द्रौपदीची योग्यता त्यांच्या लक्षात आली की द्रौपदी ही आपल्या मानाने कितीतरी शतपटीने मोठी आहे. पण द्रौपदीला मात्र सारखं वाटत होतं की माझा श्रीकृष्ण मला यातून वाचवील आणि खरोखरच त्यांनी त्या संकटातून तिला वाचवलं. असं एखादं उदाहरण नसून अनेक उदाहरणं आहेत. या उदाहरणावरून जर आपण खरोखरच बोध घ्यायचा ठरवला तर परमेश्वर ही चीज मानवी जीवनाला वरदान देणारी आहे. फक्त मानवाने त्याची जाणीवपूर्वक आठवण ठेवली पाहिजे, त्याचा धावा केला पाहिजे, त्याची सेवा केली पाहिजे. असं आपण जेव्हा सातत्याने करायला लागतो तेव्हा परमेश्वर आपल्या पाठीशी आहे हे आपल्या लक्षात येतं. नाहीतर सर्वसाधारण जीवनाची परिस्थिती अशी आहे की रोजचं जीवन जगायचं आणि पुन्हा जीवन सुरू झालं की पुन्हा सुरू करायचं. येणाऱ्या संकटाची माहिती नसते, संकटाची चाहूल लागत नाही, पण येणारी संकटं दूर झालेली असतात. आपल्या सामान्य माणसाला लवकर समजत नाही. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की परमेश्वराची अखंड सेवा केली पाहिजे, परमेश्वराचं नाव घेतलं पाहिजे, त्याच्याविषयी मनामध्ये विशेष श्रद्धा ठेवून जगलं पाहिजे.
सध्याचा काळ हा असा आहे की परमेश्वर हा आहे की नाही ही शंका घेण्याचा काळ आहे. सध्याचा हा काळ कौरवांच्या वेळेला सुद्धा आलेला होता की श्रीकृष्ण ह्या पांडवांना कसा वाचवतो तेच मी पाहतो, असे गंभीर उद्गार काढणारे ही कौरव मंडळी होती. पण भारतीय युद्धाच्या वेळेला श्रीकृष्णानेच ह्या पांडवांना वाचवले आणि कौरवांचा नाश केला हे त्यांच्या लक्षात अंतकालानंतर आले. तसे आपण सर्व गुरुभक्त आहोत. आपल्या मनामध्ये आपल्या गुरुविषयी, आपल्या परमेश्वराविषयी नितांत श्रद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. कदाचित तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण व्हाव्यात असं तुम्हाला वाटणं स्वाभाविक आहे, पण त्या कामना योग्य आहेत का नाही ठरवणारी जी शक्ती आहे ती ते ठरवते आणि आपली इच्छित मनोकामना पूर्ण झाली नाही तरी त्याचा खेद आपल्याला बाळगायचं कारण नाही. मनुष्याचा स्वभाव असा आहे की आपल्या स्वतःच्या पात्रतेपेक्षा तो जास्त मागतो आणि आजची काळजी दूर करण्यापेक्षा उद्याची काळजी दूर कशी होईल याचा विचार करतो. पण परमेश्वर स्थिती अशी नाही, तुमची आजची काळजी दूर करील, उद्याची तो करणार यात शंका नाही. पण तुम्ही सर्व भक्तजनांनी त्याच्या चरणाशी स्थिर राहिलं पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे आणि ह्या सत्संगाद्वारे तुम्ही सर्वांनी शिकलं पाहिजे की आपल्या अंतःकरणात दृढभाव कसा उत्पन्न होईल, परमेश्वराविषयी प्रेम कसं उत्पन्न होईल. जसं वल्लभाचार्यांनी अवतार घेऊन बालकृष्ण उपासना सांगितली, त्यांनी हाच विचार केला की स्त्री जातच अशी आहे, ती मन एकाग्र करू शकते, तिनं ठरवलं असेल तर तिच्या हातनं ते होऊ शकतं, म्हणून बालकृष्णाची उपासना त्यांनी त्यांना दिली. आणि आजही वैष्णव लोक या बालकृष्णाची उपासना करतात आणि त्यात ते अतिशय आनंदात असतात. देवाची सेवा करण्यात त्यांना आनंद मिळतो. तसे तुम्ही सर्वांनी ठरवलं पाहिजे की आपण गुरूंची सेवा केली पाहिजे, देवाची सेवा केली पाहिजे आणि त्यांचा कृपा प्रसादाचा आनंदही आपल्याला मिळाला पाहिजे. हे आपल्या जीवनाचं इत्यर्थ असलं पाहिजे. आणि हे जर आपण करू शकलो तर ह्या सत्संगामध्ये येण्यामध्ये विशेष आनंद मिळेल. तुम्हा सर्वांचे कल्याण होईलच. माझे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर. परमपूज्य गुरुदेवांनी दिनांक बावीस दहा एकोणीसशे एकोणनव्वद रोजी श्री ठाणेकरांच्या घरी दिलेला आशीर्वाद.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शिष्यांना गुरु हे साक्षात परब्रह्म रूप असावेत आणि तस्मै श्री गुरुवे नमः जे जे मी करीन, जे जे माझ्या ठिकाणी असेल त्यांना मी ते अर्पण करण्याची माझी तयारी असावी. तस्मै श्री गुरुवे नमः. त्याप्रमाणे ठाणेकरांच्या घरी यापूर्वी एकदा मी आलो होतो आणि आता ही दुसरी वेळ आहे येण्याची. शिष्यांच्या घरी जाण्याचा प्रसंग केव्हा येतो की दिवसेंदिवस शिष्य हे उत्कर्षाला गेलेत की नाही, त्यांच्या ऐश्वर्याचं अवलोकन करण्यासाठी शिष्यांच्या घरी जावं लागतं की शिष्य खरोखर मोठे झाले आहेत की नाही, त्यांना शिष्यत्व आलंय की नाही, हे प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर त्यांच्या घरी जाऊन ते अनुभवावं लागतं. शिष्य परंपरा निर्माण करण्यासाठी आपल्या अंतःकरणात गुरूंविषयी विशेष आदरभाव असावा आणि आपल्याला ते साक्षात परमात्मा रूप असावेत. जर शिष्यांच्या अंतःकरणामध्ये असा भाव उत्पन्न झाला तर शिष्य सुद्धा कालांतराने गुरुपदाला जातात. अर्थात गुरुपदाला जातात याचा अर्थ असा की त्यांच्या अंगी श्रेष्ठत्व येतं. त्यांना गुरुरूप जरी आलं नाही तरी श्रेष्ठत्व यायला लागतं. तेव्हा शिष्य ही भावना आपल्या मनामध्ये वारंवार निर्माण झाली पाहिजे की आम्ही त्यांचे शिष्य आहोत, आम्ही त्यांचे भक्त आहोत. हे आम्हाला आमच्या जीवनामध्ये एक श्रेष्ठत्व आहे की ज्यांच्याशी आम्ही आमचं हितगुज करू शकतो, सुखदुःख सांगू शकतो, माता पिता समजू शकतो. अशी भावना शिष्यांना जर दिवसेंदिवस येत राहिली तर गुरूंना कृपा करणं अगदी सहज सोपं जातं. कित्येक शिष्यांच्या भावना अशा आहेत की आज अनेक वर्ष आपण त्यांचे शिष्य आहोत किंवा त्यांना आपण गुरुस्थानी मानलं आहे, पण आमच्यावर अजून कृपा होत नाही. ही कृपा न व्हायला मी आता सांगितलेलं कारण आहे. तुमच्या अंतःकरणामध्ये ज्या वेळेला असा भाव उत्पन्न होईल की माझे गुरु हे माझे परमदैवत आहेत आणि तेच माझे हित आहेत, अशी भावना जेव्हा तुमच्या अंतःकरणामध्ये उत्पन्न होईल तेव्हा गुरुकृपा करायला तयार होतील. कारण शिष्य करून घ्यायचं म्हणजे शिष्यांना तो अधिकार दिला असा त्याचा अर्थ होतो.
शिष्यत्वाचा अधिकार द्यायचा असेल तर तेवढं श्रेष्ठत्व आल्याशिवाय तो देता येत नाही.
आजकाल लोक असं समजतात की गुरूंनी शिष्याला मंत्रोपदेश केला की तो त्यांचा शिष्य झाला, पण मंत्रोपदेशाने शिष्यत्व येत नाही, तर गुरूंनी त्या शिष्याला शिष्यत्वाचा अधिकार दिला की शिष्यत्व येतं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.